नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास अशी रेसिपी डा दाखवणार आहे जी अगदी हळदी कुंकवाच्या प्रसंगी अगदी परफेक्ट आहे. ही रेसिपी अगदी झटपट पंधरा मिनिटात होणारी आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटलं की काहीतरी झटपट, चविष्ट आणि पाहुण्यांना आवडेल असं बनवण्याची सगळ्यांचीच इच्छा असते, नाही का? त्यामुळेच मी आज अशी रेसिपी घेऊन आलेली आहे जी बनवायलाही सोपी आहे आणि चवीला तर खूपच उत्तम आहे. तुम्ही या रेसिपीचा आनंद हळदी कुंकू, सणवार किंवा अगदी कुटुंबासोबत खास ब ब्रेकफास्टमध्ये सुद्धा ही रेसिपी तुम्ही घेऊ शकता. तर ही करायला अगदी सोपी आहे. लहान मुलांना तर ही खूप आवडेल आणि अशा हळदी कुंकवाच्या वेळेस सर्व लहान मुले येतातच, त्याच्यामुळे आपण ही रेसिपी करू शकता. चला मग आपण बघूया. तर त्यासाठी मी एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये दोन वाट्या रवा घ्यायचा. तर हा रवा आपण ताकामध्ये भिजवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये ताक टाकून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे रवा. त्याच्यामध्ये जेवढं ताक बसेल तेवढं आपण ह्या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं कसं पातळ करून ते आपण झाकण ठेवून पंधरा वीस मिनिटे ठेवून द्यायचे, म्हणजे हा रवा फुगतो आणि अगदी व्यवस्थित होतं. त्यानंतर पुढची कृती बघू. तर आपण एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, हिरव्या मिरच्या थोड्याशा परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडा परतून घ्यायचा.
कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली ढोबळी मिरची, अगदी थोडं थोडं हे सर्व आपण घ्यायचे. ढोबळी मिरची परतल्यानंतर थोडं बारीक चिरलेलं गाजर घ्यायचं, ते व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याच्यानंतर ओले वाटाणे, ओले वाटाणे परतल्यानंतर सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची, ती पण व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. हे जास्त शिजवायचं नाही आणि थोडंसं मीठ टाकून फक्त भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आता आपण हे सर्व मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हे आपण जास्त शिजवलेले नाही, दहा वीस टक्केत आपण हे परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचे हे. आणि आता हे सर्व टाकल्यानंतर अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकाच दिशेने ते मिक्स करायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक लहान चमच्याभर सोडा टाकायचा आहे. सोडा टाकल्यावर थोडं त्याच्यावर पाणी टाकून परत एकाच दिशेने ते व्यवस्थित आपण असं फेटून घेतल्यासारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे हे पहा, असं पीठसुद्धा आपलं सोडा टाकल्यावर अजून फुगतं आणि जर घट्ट झालेलं असेल तर थोडं अजून ताक टाकून आपण ते अशा पद्धतीने मिश्रण करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही, पातळही नाही. तर आता व्यवस्थित झालेले हे बघू शकता. आपण आता आप्पे पात्र मी पहिल्यांदाच गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये सर्व ह्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आपण ह्याचे आप्पे बनवतोय, तर तेल टाकल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये एक एक चमचा ते मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि वरपर्यंत जास्त टाकायचं नाही, ते फुगतं. हे आप्पे अगदी खूप फुगतात, त्याच्यामुळे थोडं कमी भरायचं. अशा पद्धतीने सर्व आपण भरून घेऊ आणि सर सर्वात शेवटी मधल्या ह्याच्यामध्ये आपण भरायचं आहे, कारण मध्ये जास्त तापलं जातं. तर आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून पाच सात मिनटं आपण हे वाफायला ठेवून देऊ. पाच सात मिनटं झालेले आहे, आपण बघू तर व्यवस्थित झालेले आहे आप्पे हे. ह्याच्याबरोबर आपण चटणीसुद्धा करू शकतो, पण मी चटणी केलेली नाही आहे ही, तर मी सॉसबरोबरच हे देणार आहे, कारण हळदी कुंकू म्हटलं की लहान मुलं येतातच, त्याच्यामुळं आपण हे फक्त मी सॉससोबतच हे देणार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.